Ratnagiri तल्या Ganpatiphule मध्ये समुद्रात 4 तरुण बुडालेत. समुद्रात बुडून एका तरुणाचा मृत्यू झालाय तर तिघांना वाचवण्यात पोलिसांना यश आले. समुद्रात पोहण्यासाठी हे तरुण गेले असता हे तरुण बुडालेत आणि यामध्ये एकाचा मृत्यू झालाय तर तिघांना वाचवण्यात पोलिसांना यश आलंय. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर यांच्याकडून. प्रणव, काय ताजे अपडेट समोर येत आहेत?
हे जे पर्यटक आहेत ते पंढरपूरवरून Ganpatiphule येथे गणपतीच्या दर्शनासाठी आले होते आणि दर्शन घेतल्यानंतर हे जे चौघ आहेत ते पाण्यामध्ये उतरले होते आणि त्याचवेळी भरतीचं जे पाणी आहे ते सुरू झालं होतं आणि त्यामुळे ह्या पाण्याचा अंदाज न आल्यामुळे यातला एक जो आहे तो या ठिकाणी गटांगळ्या खायला लागला. अजित धनाजी वाडेकर असं त्या तरुणाचं नाव होतं. इथल्या स्थानिक जे जीवरक्षक आहेत आणि पोलीस कर्मचारी त्या बुडणाऱ्यांना चौघ जण होते, त्यातल्या तिघांना वाचवलं, मात्र एकाचा जो आहे तो मृत्यू झालेला आहे. अजित धनाजी वाडेकर असं या मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे आणि वारंवार इथल्या कर्मचाऱ्यांनी किंवा जे जीवरक्षक आहेत त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही पाण्यामध्ये जाऊ नका, मात्र तरी देखील पर्यटक अडकत नाहीत आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या घटना ज्या होतात असं इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे.
नक्कीच प्रणव, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर समुद्रात बुडून एका तरुणाचा मृत्यू झाला तर तिघांना वाचवण्यात पोलिसांना यश आलं.